नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये स्वागत आहे. दर्शको, आपण सकाळीच पाहिलं की उजनी धरण सध्या प्लसमध्ये आलेलं आहे. आता आपण संध्याकाळी सहा वाजता उजनी धरणाची सद्यस्थिती कशी आहे ही जाणून घ्यायचा प्रयत्न करूया. संध्याकाळी पाच वाजता हाती आलेल्या माहितीनुसार बंड गार्डन येथून उजनी धरणामध्ये एकोणतीस हजार दोनशे चौऱ्याऐंशी क्युसेक एवढ्या पाण्याची आवक होत आहे. तर दौंड येथून उजनी धरणामध्ये संध्याकाळी सहा वाजता एक लाख पासष्ट हजार तीनशे सत्याहत्तर क्युसेक एवढी आवक होत आहे. पाठीमागील नऊ तासामध्ये उजनी धरणाची पाण्याची पातळी ही शून्य पॉईंट तेरा टक्क्यावरून आता सध्या ही दहा पॉईंट सदुसष्ट टक्के एवढी झालेली असून एकूण उजनी धरणातील मृत पाणीसाठा हा एकोणसत्तर पॉईंट अडतीस टीएमसी एवढा झालेला असून उजनी धरणातील उपयुक्त पाणीसाठा हा पाच पॉईंट बहात्तर टीएमसी एवढा झालेला आहे. हीच जर परिस्थिती अशीच राहिली तर लवकरच उजनी धरणाची पाण्याची पातळी ही मोठ्या प्रमाणात वाढू शकते. आता आवर्जून सांगण्यासारखी बाब म्हणजे पुणे व आसपासच्या परिसरामध्ये पावसाने थोडीशी उघडीप दिलेली असून खडकवासल्यामधूनही येणारी आवक थोडीशी कमी झालेली आहे. असं असलं तरीही उजनी धरणातील पाणीसाठ्यामध्ये अशीच वाढ सुरू राहण्याची चिन्ह दिसत आहेत. या अशाच अचूक, विश्वसनीय व जलद गतीने उजनी धरणाचे अपडेट पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.